सध्या राज्यामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षण यामध्ये कमालीचे मतभेद निर्माण झाले आहेत. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लावू देणार नाही या मुद्द्यावर राज्यातील ओबीसी नेते ठाम आहेत. ओबीसींच्या या लढ्याला वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी पाठिंबा दिला आहे. ओबीसींच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या उपोषणाला आंबेडकर यांनी भेट देऊन ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता ओबीसींना स्वतंत्र आणि मराठा समाजाला वेगळं स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशी सकारात्मक भूमिका शासनासमोर ठेवली आहे. त्या अनुषंगाने वंचितच्या सर्व पदाधिकाऱ्यांना राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात प्रशासनाला निवेदन देऊन ओबीसी आरक्षण कायम ठेवण्यासाठी लढा देण्याच्या सूचना आंबेडकरांनी केल्या आहेत. त्यानुसार जळगाव जामोद वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने स्थानिक उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण दिल्यास ओबीसी बांधवांवर अन्याय होणार असल्याचे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी ओबीसी आरक्षण बचाव संघटना तसेच 12 बलुतेदार संघटनेचे देवा दामोदर, विजय सातव, शंकरराव इंगडे, डॉक्टर मनोज बानाईत, OP Tayde, doctor Satish Pralhad Shirekar यांच्यासह विजय तायडे, अताउल्ला खान, आनंद गवई, कैलास भगत, प्रदीप कडू यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
आज 26 जून 2024 रोजी आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज इथे वंचित बहुजन आघाडी तसेच 12 बलुतेदार तसेच ओबीसी बचाव समिती यांच्या वतीने आज SDO साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये या सर्वांची अशा प्रकारे मागणी आहे की खऱ्या अर्थानं ओबीसीवर कुठल्याही प्रकारचा अन्याय न करता ओबीसीचे आरक्षण हे स्वतंत्र राहू द्यावे. तसेच मराठा समाजाला जे ते आरक्षण मागतायत, त्यांचं जे आंदोलन चालू आहे त्यासाठी त्यांना सेपरेट एक वेगळं आरक्षण देण्यात यावं, जेणेकरून ओबीसी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. आणि दोन भावंडांनी एकाच ताटात अर्धा पोट भरण्यापेक्षा आपलं स्वतः स्वतंत्र ताट जर असेल तर दोघांचंही पोट हे अगदी व्यवस्थित भरेल. त्याचप्रमाणे त्यांना मराठा समाजाला शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा भरपूर आणि नोकरीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात चांगल्या प्रकारे फायदा होईल. गेल्या आपण 2 वर्षाआधी मराठा समाजाचं जेव्हा स्वतंत्र आरक्षण मिळालं होतं त्यावेळेस आपण बघितलं की मराठा समाजाचे MBBSला लागताना 450 पर्यंतच्या मार्क्सवर स्वतंत्र आरक्षणातून लागलेत, जे की OBCमधून जर मागत आरक्षण मिळून समजा त्यांना जर MBBS लागत असेल तर 550च्या वर मार्क्स मिळावे लागतात. त्यासाठी उलट असं दिसून आलं होतं की ओबीसीचं आरक्षण हे 550पर्यंत कट ऑफ आला होता आणि ओपनमधून मराठा समाजांनी जे स्वतंत्र आरक्षण मागितलं होतं त्या आरक्षणामधून मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना हे साधारणतः 450च्या मार्कपर्यंतच त्यांचा कट ऑफ होता. त्याच्यामुळे उलट त्यांनी स्वतंत्र जर का आरक्षण घेतलं तर त्या आरक्षणाचा मराठा समाजाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. पण या प्रकारे कुठलाही त्यांनी सुद्धा एक अट्टहास धरून की ओबीसी समाजातूनच त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, हा ओबीसी मधूनच आरक्षण मिळण्याचा त्यांचा जो अट्टहास हा अतिशय आमच्या वतीने चुकीचा आहे. त्यांच्या आंदोलनास किंवा त्यांच्या आरक्षणास आमचा अजिबात विरोध नाही, पण त्यांनी त्यांचे स्वतंत्र आरक्षण मिळवावं असं आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही आज निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे.